नमस्कार मंडळी, बातमी येते थेट ठाणे जिल्ह्यातून. एकनाथ शिंदेंना जबर धक्का, भाजपाच्याच नेत्याने दिलाय तगडा झटका. भाजपाच्या नेत्याने शिंदेंना कशा प्रकारे टार्गेट केलं आहे आणि कोणता धक्का दिलेला आहे ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ लाईक करायला 2 सेकंद लागतात, व्हिडिओ नक्कीच लाईक करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं भाजपात आणि शिंदे गटात कसा संघर्ष सुरू आहे आणि शिंदेंना कसं भाजपाने आता टार्गेट करायला सुरू केलेलं आहे ते सविस्तर बघूया. गेल्या अनेक महिन्यांपासून ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपा विरुद्ध शिंदे गट हा संघर्ष बघायला मिळत आहे. गणेश नाईक यांनी शिंदेंना अनेक प्रकारे डिवचलं, कारण गणेश नाईक हे जुने आणि जाणते मंत्री तसेच ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. तसेच शिंदे हे सुद्धा ठाण्यातील बडे नेते मानले जातात. गेल्या काही दिवसापासून नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या काही सत्तेच्या आणि शिंदे गटाच्या भाजपाच्या वादात गणेश नाईक यांनी आघाडी घेतलेली आहे. गणेश नाईकांनी शिंदेंवर कुरघोडी करत ठाणे शहरात आपला जनता दरबार घेतला. तसेच नवी मुंबईमध्ये तर त्यांचा नेहमीच जनता दरबार असतो. ठाण्यात जाऊन जनता दरबार घेणारे पहिलेच मंत्री गणेश नाईक आहेत. त्यामुळे शिंदेंना जर कोणी आव्हान देऊ शकतं तर ते म्हणजे गणेश नाईक. त्यामुळे गणेश नाईक आणि शिंदे यांच्यात काहीच जमत नाही. त्यावरूनच काल गणेश नाईक यांनी शिंदेंवर जहरी टीका केली. गणेश नाईक यांनी सांगितलं की ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते, त्यावेळी ते बोलले की आपल्याला ठाणे या शहरावर, या महानगरपालिकेवर सुद्धा भाजपाचा झेंडा फडकवायचा आहे. जसं नवी मुंबईला मी झेंडा फडकवला तसाच ठाण्यावर सुद्धा फडकवणार, परंतु इथला जो काय रावण आहे, अहंकारी रावण, त्याला जाळायची तयारी तुमची आहे का, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे शिंदेंचं नाव न घेता त्यांनी त्यांना रावणी उपाधी दिल्याने समोरील सर्वच कार्यकर्त्यांनी, भाजपा नेत्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. आणि आता येणाऱ्या ज्या काही महानगरपालिकेच्या ठाणे असेल किंवा नवी मुंबई यामध्ये कसा नाईक आणि शिंदे यांच्यात संघर्ष होणार याची चुणूक सुद्धा दिसली. त्यामुळे गणेश नाईक यांनी वेळोवेळी शिंदेंना टार्गेट केलेलं दिसत आहे, परंतु शिंदे हे काही गणेश नाईकांना आव्हान देऊ शकत नाही अशी सध्या तरी स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी गेल्या एक महिन्यापूर्वी सुद्धा शिंदेंवर टीका करताना सांगितलं होतं की शिंदेंनाही लॉटरी लागली होती, त्यामुळे त्यांनी अहंकार न बाळगता जनतेची कामं केली पाहिजे असं गणेश नाईकांनी गेल्या वेळीच डिवचलं होतं. आणि आता त्यांना रावण संबोधून शिंदेगट आणि भाजप ठाणे जिल्ह्यात एकत्र राहू शकत नाही असाच संदेश वरिष्ठ नेत्यांना दिलेला दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांना गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातून संपवतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.